स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
आज पहाडदरा या ठिकाणी ठाकर वस्ती समाजातील बबनराव कडाळे यांच्या घरावरती पाठीमागं जी भिंत दिसते, ही भिंतची दरड कोसळल्यामुळं घर या ठिकाणी जमीनदोस्त झालेलं आहे. हे कडाळे कुटुंब हे बेघर झालेलं आहे. ह्या बेघर कुटुंबाला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी आपण जीवनावश्यक वस्तू देखील आपण या ठिकाणी दिलेल्या आहेत. आज या ठिकाणी आपण पाहतोय, एकदम हालाकीच्या जीवनामध्ये यांनी हा प्रवास करत असताना आता आत्ताच या ठिकाणी घर बांधलेले आहे. परंतु ते घर बांधत असताना मग पाठीमागचा जो भरावा आला, आतमध्ये यांची सुनबाई देखील याच्यामध्ये जखमी झालेली आहे. नशीब चांगलं होतं म्हणून सकाळचा पहार होता, कामाच्या निमित्ताने काही लोक बाहेर पडले आणि मुलाला एक लहान मुलगी देखील त्या ठिकाणी जखमी झालेली आहे. आज सरकारी हॉस्पिटलमध्ये त्यांचं या ठिकाणी आता उपचार झालेले आहेत. आताच त्या ठिकाणी त्यांना घरी घेऊन आलेले आहेत. या ठिकाणी कडाळे कुटुंबांना आपण या ठिकाणी सर्वांनी म्हणजे आंबेगाव तालुका भारतीय जनता पार्टीचा परिवार हा त्यांच्यासोबत या ठिकाणी आहे, एवढंच या निमित्ताने सांगतो.
महसूल विभाग या ठिकाणी आला होता का? महसूल विभागाचे कोण अधिकारी आले होते?
या ठिकाणी महसूल विभागाचे कोणी अधिकारी आलेले नाहीये. प्रकल्पग्रस्त अधिकारी जे आहेत ते या ठिकाणी आलेले आहेत घोडेगावचे.
तहसीलदार आलते का या ठिकाणी?
तहसीलदार देखील या ठिकाणी आलेले नाहीत.
त्यांच्याशी काही संपर्क झाला?
त्यांच्याशी संपर्क आता त्यांच्याशी आम्हाला आता समजलं की त्यांच्याशी ते स्वतः या ठिकाणी येणं अपेक्षित होतं, परंतु या ठिकाणी मदत देणारेच आलेले आहेत. ॲक्च्युली खरे मदत ते देणारे होते, तर ते या ठिकाणी अपेक्षित होते, ते या ठिकाणी आलेले नाहीत आणि त्यांनी येणे हे या ठिकाणी क्रम प्राप्त आहे, त्यांनी आले पाहिजे, ही अशी आमची मागणी.
सकाळचे 9 वाजले होते.
तुमचं तू घरातच होती का? घरात बसली होती?
आज आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी पहाडदरा येथे कराळे साहेबांचे हे जे नुकसान झालं तर ते नुकसान पाहण्यासाठी इथं आलो होतो. तर इथं आल्यानंतर पाहता फारच दुर्दशा त्यांच्या घराची झालेली आहे. कष्ट करून कमवलेल्या पैशातून बांधलेलं घर डोळ्यासमोर नुकसान झाली त्याची. तर इथं आलो असता त्यांना विचारलं की इथं कोण कोण अधिकारी येऊन गेले, तर आदिवासी प्रकल्पाचे काही अधिकारी इथे येऊन गेलेत. महसूल विभागाने इथं खरं येणं गरजेचं होतं.
महसूलचे अधिकारी, तहसीलदार साहेबांनी वगैरे इथं येऊन पाहणी करून इथं जे काही नुकसान झालंय त्याचे पाहणी करणं गरजेचं होतं, पण ते अजून तर काय आलेले नाही आहेत. पण आता आम्ही तहसीलदार साहेबांची, प्रांत साहेबांची आम्ही भेट घेऊ आणि त्यांच्याशी चर्चा करून यांना लवकरात लवकर शासनामार्फत जे काय लवकर करता येईल असं आम्ही करू.
मी सोपान गणभाऊ वायकर, राहणार पहाडदरा. आमच्या पहाडदरा शेजारीच ठाकरवस्ती अशी वस्ती आहे. परवा बबन बबन कडाळे यांचं पावसामुळे घर क्षतिग्रस्त झालं. अक्षरशः घर खाली पडलं आणि जमिनीत झालेलं आहे. परंतु या ठिकाणी प्रशासनाचे कुणी आलेले नाही. महसूलच्या लोकांनी ते येणं आवश्यक होतं, पण आत्तापर्यंत कुणी आलेलं नाही. तसेच आमच्या भाजपातर्फे आम्ही बरेचसं सामान वाटलेलं आहे आणि आजही सरचिटणीस श्री कराळे साहेब, पूर्व अध्यक्ष किरण वाळून साहेब इथं आलेले आहेत आणि मी स्वतः आलेलो आहे. तर माझी अपेक्षा आहे की महसूलच्या लोकांनी इथे यावं आणि ह्या कुटुंबात त्वरित मदत देऊन यांचं पुनर्वसन करावं.